नमस्कार मंडळी, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त अशी जशी लांबोटीला चटणी मिळते अगदी तशी बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी मोठे शेंगदाणे घेतलेले आहेत, इथे लहान साईजचे शेंगदाणे घेतलेले नाही आहेत. तर सर्वात अगोदर मी शेंगदाणे छान असे मीडियम फ्लेमवर चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता, मस्त थंड करून घेतले आणि याचे साल आता लगेच आपण मॅश केले की लगेच निघतात. तर आता आपण या एका ताटामध्ये काढून घेऊयात अगोदर आणि याचे साल सगळे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे की साल काढल्यानंतर चटणीला छान असा रेडीमेड चटणी असती अगदी तसा कलर येतो. तर आता मी इथे हाताने मॅश केलं, पण थोडासा वेळ लागेल सगळे निघण्यासाठी. तर इथे मी मॅशर घेऊन अशा प्रकारे मॅश करून घेतलेले आहेत, म्हणजे की पटकन असे याचे साल निघतील. मस्त खरपूस असे झालेले आहेत शेंगदाणे. आता आपण हे असे मॅश करून व्यवस्थित असे याचे सगळे साल काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे मॅश करून घेतले, व्यवस्थित असे पाकडून घेतले आणि अशा पद्धतीने साल काढून घेतलेले आहेत. तर मस्त असे सगळ्या शेंगदाण्याचे साल निघालेले आहेत. आता आपल्याला हे याला कुटायचं आहे. तर मी इथे साहित्य घेतलेलं आहे चटणीसाठी लागणार आहे ते सांगते. तर इथे मी तडका पॅनमध्ये 2 पळ्या तेल घातलेलं आहे, आपल्या केटलीमध्ये पळी असते त्या पळीने. त्यानंतर इथे मी लाल मिरची पावडर बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. तर 2 पळ्या तेल घेतलं, त्यानंतर 2 चमचे लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि अगदी 1 चमचा साखर घेतलेली आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा भरून जिरे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला जिरे आणि लसणाचा तडका द्यायचा आहे आणि चटणी, मीठ, साखर नंतर घालायचं आहे. तर इथे बघा, मी लाकडी खलबत्ता घेतलेला आहे असा. तर तुमच्याकडे तुम्ही उखळ असेल किंवा छोटासा खलबत्ता असेल तर त्यात पण करू शकता. ही चटणी फक्त खलबत्त्यामध्येच करायची आहे. मिक्सरमध्ये केली की याची सगळी चव बिघडते आणि जाडसर होत नाही. तर इथे पहा, मी तेल कडकडीत गरम करून घेतलं 2 पळ्या. त्यानंतर त्यामध्ये लसूण घातला. लसूण छान असा लाल झाल्यानंतर जिरं घातले. जिरे अगोदर टाकले तर करपले असते, त्यामुळे मी नंतर टाकलेले आहे. त्यानंतर घातलं लाल मिरची पावडर. आता आपण हे यावरती टाकून घेऊयात शेंगदाण्यावरती. हे आता छान असं आपण मिक्स करायचं आहे. तर हे व्यवस्थित असं मी सगळं तेल टाकून घेतलं.
आता आपण यामध्ये घालायची साखर. अगदी 1 चमचा घातलेली आहे साखर, तुम्ही स्किप केली तरी चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर घातलं चवीपुरतं मीठ. आता हे व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर मिक्स केल्याने व्यवस्थित अशी चटणी सगळीकडून तिखट मीठ लागतं आणि छान अशी तयार होते. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलं. आता आपण याला कुटायचं आहे मस्त. इथे मी जाड बत्ता घेतलेला आहे, त्याने अशा प्रकारे कुटून व्यवस्थित अशी ही चटणी तयार करणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, अगोदर सगळं तिखट मीठ मिक्स केलं की छान असे याला सगळीकडून लागतं. साधारण 10 मिनिट तरी लागतील याला कुटण्यासाठी. तर साल काढून आपण कुटली तर व्यवस्थित अशी एकदम रेडीमेड असते तशी अगदी ही चटणी तयार होते आणि चवीला पण एकदम सुंदर अशी होते. तर मधून मधून आपल्याला असं खालीवर थोडीशी करायची आहे, म्हणजे की व्यवस्थित अशी ही सगळीकडून एकसारखी कुटल्या जाईल. तर इथे पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे चटणीला. आता अजून एक 3 ते 4 मिनिट कुटली की व्यवस्थित अशी ही एकदम परफेक्ट अशी चटणी तयार होते. तर अशा पद्धतीने मी छान अशी चटणी कुटून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त झालेली आहे आणि कुटतानाच सुगंधही छान येत होता. चला तर मग अशा पद्धतीने मी ही शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. लांबोटीला मिळते सेम अगदी तशीच टेस्ट आहे. तर खूप सोपी आहे. तर फक्त आपल्याला खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर आणि थंड झाल्यानंतर याचे साल काढून यामध्ये 2 पळ्या तेल गरम करून लसूण जिऱ्याची फोडणी घालायची, तिखट मीठ साखर घालायचं. अगदी सोपी रेसिपी आहे आणि मस्त अशी जाडसर कुटून घ्यायची आहे. तर इथे पहा मस्त झालेली आहे आपली चटणी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, चटणीची आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.